दुसऱ्याही पानाला पूर्ण लावून झालेला आहे.
थोडाशी
आता आता आपण याचा रोल बनवला त्याचा, जसं आपण ते हे बनवतो ना, काय ते, हे बघा असे आता पाण्यावर ठेवतो आपण. टोप छोटा होणार नाही ना? तोंडाला पाणी सुटलंय मस्त. पाहूया कशा झाल्यात ते आपण थोड्या वेळानंच बघणार आहोत. काय बोलताय, कशा झाल्या असतील तुम्हाला काय वाटतंय? बेबीची फ्रँकी बघा, फ्रँकी अल्लोडा फ्रँकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज सुट्टी आहे. तर आज आई पण घरी आहे आणि बाबा पण घरी आहेत, पाहू शकता तुम्ही इकडे. तर आज आपण बनवणार आहोत अळूवडी. तर क-, कशा प्रकारे घरगुती अळूवडी बनवली जाते ते आपण आज पाहणार आहोत. इकडं आई अगोदर पानं वगैरे साफ करून घेते आणि बाकीची रेसिपी नंतर स्वप्नाली बनवणार आहे. चला तर पाहूया. ही बसले आहे, ही पानं आहेत, हे कसले पानं आहे?
ही अलोड
हां, आणि हे कशासाठी काढले जाते वरचं?
तो किस आपले खकावतो म्हणून.
अच्छा, हे हे बघा, हे काढायचं काम चालू आहे इकडे पानांचं वरचा.
ते नाही काढला होता ते खपवल नाही जिभेला, भुशाला फरक पडतो.
आणि इकडे बाबा बघा दालची भाजी कापतायत.
काय नाही घातलं.
श्रावण चालू आहे त्याच्यामुळे सर्व आता असंच पाहायला भेटेल. इकडे बघूया काय चालू आहे. इकडे कांदा बिंदा कापून घेतलेला आहे, दुसरं काहीतरी चालू आहे इकडे बाकीचं जेवण. दालची भाजी इकडे शिजवण्याचं काम चालू आहे आपल्या मॅडम. आपण आलूवड्या तयार करायला घेतले.
हे करा लावा तुमच्या पद्धतीने.
तू कर, मी कर. नाही तू कर, मी बघता.
तुम्ही करा, मी उठते.
मी नाही, मी आता उठून बस जात आहे.
हे काय केलंय,
नाही तू कर आजचा दिवस.
हे आला लसूणची पेस्ट आहे, इकडे बेसन पीठ आहे आणि इकडं आलूवड्याची पानं आहेत. आणि इकडे बघा हे लिंबू घेतलेलं आहे, हे तीळ आहेत, फोडणीला नंतरला घ्यायचे आहेत आपल्याला.
ते नंतर
मीठ आहे इथे
फोडणी
आता टाका.
फोडणी कशी देतात?
आणि इकडे मसाला वगैरे आहे सर्व.
नाही नंतर ते वगाळता किंवा नाही.
आणि हा पीठ आहे इकडे तांदळाचा, तो ह्याच्यामध्ये मिक्स केला आहे. पीठ घेतल्यानंतर काय होतं,
कुरकुरीत होतात.
हे मसाला टाकलेला आहे.
सोनू तू बोलले
हळद, हे काय
काश्मीरी मिरची पावडर.
काश्मीरी काश्मीरी मिरची पावडर आणि हे गरम मसाला सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
मिरची पावडर.
आणि इकडे आला लसूणची पेस्ट पण त्याच्यात टाकायची आहे. आणि इकडे कोकमाचा रस आहे.
तुला पसारा काय येते ते नको दाखवू.
कोकमाचा रस कशासाठी घेतात?
आंबट गोड.
आंबट गोड होण्यासाठी थोडंसं, त्याच्यामुळे कोकमाचा रस टाकलेला आहे.
कसं
आणि हा लिंबू. आपलं हे मिश्रण आता करून घेतो आपण. चवीनुसार मीठ किती पाहिजे तेवढं आपल्याला.
बाहेर बाहेर.
एकदम सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. भजी कराय कसा घेतो आपण पूर्ण तसा एकदम मिक्स करायला घ्यायचा आहे, असं हलवून एकदम. हे हे काय आहे?
तीळ.
हे तीळ टाकतो आता कुरकुरीत होण्यासाठी, कुरकुरीत मिश्रण एकदम बरोबर करून घ्यायचं आहे. एकदम एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, मीडियम एकदम. आपण एकदा एक चाळण घेतली आहे, त्याला आपण तेल लाव तेल लावतोय, चिटकू नये म्हणून ना, चिटकू नये म्हणून खाली आपण तेल लावून घेतो खाली. हे बघा, हे आपण नंतर पान घेतलं आहे. नंतर हे आहे ना मिश्रण आपण जे केलेलं ते असं संपूर्ण पानाला लावायचं आहे. बघा, हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण.
तिची जावई आहे ना मोठी, ती
हे बघा, आपलं एक पान पूर्ण हे लावून रेडी झालेलं आहे. हे बघा, अजून असे आपले चार पाच पानं आहेत बाकी, तर सर्वांना लावून घ्यायचं आहे.
हे
त्याच्या उलटा टाकायचा.
पण ती ही लोक
आता दुसऱ्या पानाला लावतोय आपण. त्याला सीध्या साईडला लावला, ह्याला उद्या उलट्या साईडला लावला ते.
देतच नाही ते ठेवीत.
ते चांगले गडी आहे नसेल असं असेल मला कोणी
बघा चांगलं आपण मी देणार ना
काय
हे बघा, आपण या मगाशी आहे ना, हे बघा, या सर्व आपण याच्या आहे ना ते वरून काढलेलं आहे.
हा आतमध्ये आहे. त्यांचा
दुसऱ्या पानाला पूर्ण लावून झालेलं आहे.
थोडाशी
आता आता आपण आहे ना रोल बनवला त्याचा, जसं आपण ते हे बनवतो ना, काय ते फ्रँकी फ्रँकी टाईप आपण असा रोल बनवतोय.
ती एकच काढी होती.
हे बघा,
आता साखरपुडा यंदा तर सकाळी
काका फक्त टीव्हीवर लावतात, व्हिडिओ करतात.
असा पूर्ण रोल बनवून घेतला आहे. बघा, आपला एक रोल तयार झाला आहे.
हाय खाली.
पातळ करतो.
आपले हे दोन रोल रेडी झाले. आपण ह्याला नंतर थोडीशी कटिंग करणार आहोत, अशी थोडे थोडे पीस.
बाहेरच्या बाहेर आहे ना बाहेरच्या बाहेर आहे ना
हे बघा, अशा प्रकारे.
आले जास्त का बाहेरच्या बाहेर नाही कोण पाणी?
आता आपण हे चार पीस केलेत, त्यांना आपण ते पाणी ठेवलं आहे त्याच्यावरती वाफत ठेवणार आहोत.
हां हां ते आलेली बघते ती ते आलेली. हां.
हे बघा, असे आता पाण्यावर ठेवतोय आपण. टोप छोटा होणार नाही ना, आणि वरून झाकण मारणार आहोत. हे बघा अशा प्रकारे.
पंधरा मिनिटांनी बघू.
आणि किती किती मिनिटांनी आपण हे करणार काढणार आहोत?
पंधरा वीस मिनिटांनी बघूया.
तर आपण आता पंधरा वीस मिनिटांनंतर ते बघणार आहोत, चेक करणार आहोत आणि बाकीची रेसिपी तुम्हाला नंतर दाखवतो. उघड बघू.
उघड.
हे बघा, अशा वाफेने एकदम शिजल्या आहेत त्या. आणि आता काय करायचं आपल्याला,
थंड व्हायला ठेवूया.
हे थोडा वेळ आपण थंड व्हायला ठेवणार आहोत. बघा पाण्याला एकदम कडाला पूर्ण. तर मित्रांनो, आता आहे ना आपण जे वाफवलेले जे रोल केलेले आहेत ते आपण तेलामध्ये तळणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण हे तेल घेतलं इकडं आणि इकडे आपण एक एक आता कापून साईडला करतोय असे एक एक रोल.
तुझ्या काय दीदीचा
आणि नंतर मग हे आहेत ना ते ह्याच्यामध्ये तळणार आहोत. ते तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे मी.
दीदीचा व्यवसाय आहे.
ओके, दोन इकडे आहेत रोल.
तू डान्स करायला.
तर आपल्या आता सर्व आहे ना कापून झालेलं आहे. बघा, तर आता आपण एक एक असा तेलामध्ये तळतोय.
म्हणजे
तर मित्रांनो पाहू शकता आपल्याकडं तळून रेडी झालेलं आहे. आणि आपली आता ही शेवटची स्टेप आहे, म्हणजे आता हे आपल्या खाण्यासाठी रेडी झालेले आहेत आता.
तोंडाला पाणी सुटलंय मस्त. पाहूया कशा झाल्यात ते आपण थोड्या वेळानंच बघणार आहोत. काय बोलताय, कशा झाल्या असतील तुम्हाला काय वाटतंय? हो का, चव चाकून बघू की काय? तर मित्रांनो आता आपण चव घेणार आहोत कशा झाल्या त्या आपल्या आलूवड्या.
यो रस्सा दे बाबू ह्यातला.
बघू कशा झाल्यात आलूवड्या. हे बघ आलूवडी खा, आलूवडी बघूया आपण चाकून. मस्त आहे एकदम भारी. कशी झाल्या बेबी आलूवडी?
लिंबू हवा.
मस्त झालाय. बेबीची फ्रँकी बघा, फ्रँकी आलूवडा फ्रँकी. मित्रांनो तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला भेटतील. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बेबी बघा, बेबी कशी झाली आलूवडी? दाखव तुझी फ्रँकी, दाखव. फ्रँकी संपली. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पाहत राहा कोकणातला सुशांत.